Hadgao Nagar Parishad निवडणुकीच्या रणधुमाळीला सुरुवात झाली आहे. हदगावमध्ये काँग्रेस स्वबळावर लढत आहे, तर शिवसेना आणि भाजपची युती आहे. शिवसेना ठाकरे गटानेही आपले पूर्ण उमेदवार आणि नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार दिलाय. शिवाय वंचित बहुजन आघाडीने केवळ नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार उभा टाकवलाय. याचाच अर्थ हदगावमध्ये बहुरंगी निवडणूक होण्याची शक्यता आहे. निवडणूक घोषित झाल्यापासूनच हदगावच्या राजकारण आणि समाजकारणातील सुपरिचित आणि विश्वासार्ह नाव असलेले सोनुले कुटुंब निवडणुकीच्या तयारीला लागले आहे. मुख्याध्यापिका म्हणून सेवानिवृत्त झालेल्या कुमुद सोनुले नगराध्यक्ष पदासाठी काँग्रेसकडून उमेदवार आहेत. त्यांनी प्रचारात आघाडी देखील घेतली आहे. सोनुले कुटुंबात याआधी एक वेळा खासदारपद आणि एक वेळा नगराध्यक्षपद आणि उपनगराध्यक्षपद राहिलेले आहे. काँग्रेसने गोरगरिबांसाठी केलेल्या कामाची पावती म्हणून पुन्हा एकदा हदगाववासीय सोनुले कुटुंबाला पसंती देतील असा विश्वास नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार कुमुद सोनुले आणि माजी उपनगराध्यक्ष सुनील सोनुले यांनी व्यक्त केला.
आता तसा विचार जर केला तर आम्ही वीस वर्षापासून माझी पूर्ण फॅमिली या काँग्रेस पक्षातर्फे काम करते. काँग्रेस पक्षाने दिलेला जो आमच्यावरचा म्हणजे जो पाठिंबा आहे आम्हाला आणि जो आधार आणि मार्गदर्शन, यामुळे आम्ही यावेळेससुद्धा माझ्यासाठी ही पद मागितलेलं आहे. या पदाचा उपयोग मला माझ्या जनतेच्या कामासाठी करायचा आहे. मुळात ज्या शासनाच्या य ये पूर्ण योजना येतात त्या पूर्णपणे सगळीकडे राबवल्या जातात की नाही हे सगळं पाहणं माझं काम आहे आणि घराघरापर्यंत सर्व काम पोहोचवायचं, सगळ्या जनतेचा विश्वास संपादन करायचा, या सगळ्या ध्येयानुसार मी ह्या कामाला लागलेली आहे. आत्तापर्यंत मी विद्यार्थ्यांची सेवा केली, आता मला मग त्यांच्या पालकांची सेवा करायची संधी आलेली आहे आणि त्याचा मी पुरेपूर उपयोग करणार आहे.
काँग्रेसचं कार्य असं आहे जनसामान्यामध्ये, गोरगरिबापर्यंत काँग्रेसने कामं केलेली आहेत, त्याचीच आम्हाला पावती मिळेल. आम्ही त्यांच्यापेक्षा केव्हाही आम्ही चांगलंच वर्क म्हणजे काम करू शकेल. बिलकुल सोनुले माझे वडील स सत्तावन्न ते बासष्टच्या काळामध्ये खासदार होते. दोन हजार अकरामध्ये माझ्या आई नगराध्यक्ष होत्या. मी स्वतः दोन वेळेस नगरसेवक आणि एक वेळेस उपाध्यक्ष होतो. त्यामुळं हदगाव शहरात बरेच जे काही कामं केलेत आम्ही या घराण्याने केलेत, ते लोकांना खूप परिचित आहेत. आम्ही इथले असे काही प्रश्न सोडवलेत की जे बऱ्याच वर्षापासून इथं म्हणजे पेंडिंग होते. उदाहरणार्थ समजा घरकुलांचे प्रश्न असतील, गायरानाचा विषय असेल, गायरानाला मा शासनाच्या दरबारी आम्ही नेऊन पोहोचलो आहे. तर ह्या ज्या गोरगरिबाच्या कामे आहेत हे आम्ही काँग्रेसनं आमच्या काळा काँग्रेसच्या काळात आम्ही पूर्ण केलेले आहेत.